गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुवीन देव तुझा पाहता नाही त्रैलोकी. बघा, गुरुचं वर्णन करणे हे आपल्यासारख्याचं काम नाही बरं का. कारण संतांचं कुळ ज्याला म्हटलं जातं त्या संतांच्या कुळाचा राजा म्हणजे गुरु आहे. जी ओवी मी निवडलेली आहे, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. म्हटले ज्याच्या हृदयामध्ये सद्गुरू राहतो. आमचे महाराज नेहमी एक पद म्हणायचे, पण मला कधी जोपर्यंत त्याची अनुभूती नव्हती तोपर्यंत ते एवढं अंतकरणाला हेच होत नव्हतं. परंतु ज्यावेळेस माऊलींची ही ओवी घेतली त्यावेळेस मला समजलं की गुरु म्हणजे काय आहे. कारण गुरु जो साधकाच्या अंतकरणामध्ये नित्य स्थित असतो आणि साधकाला नित्य आत्मबोधावरती ठेवतो. नवे नवे आत्ता भाऊंनी सांगितलं की काय विवेकरूपी तीर्थ आहे. विवेक म्हणजे काय? कारण बघा, साधकाच्या जीवनामध्ये तो साधना करतो, परमार्थामध्ये तो भक्ती करतो, सर्व काही करतो, परंतु जर त्याच्या जीवनामध्ये जर विवेक नसल, कारण विवेक हा साधकाच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही किती परमार्थ करता याला महत्त्व नाही, किती साधना करता याला महत्त्व नाहीये. कारण जर आपल्याकडे विवेक नसल, आपल्या आचरणाला, आपल्या कृतीला जर विवेकच नसल तर कुठल्याही कृतीचा उपयोग नाहीये. बघा, आपल्या हृदयामध्ये सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा आणि पांडुरंग दादा यांच्या कृपाशीर्वादाने जे ब्रह्मतत्व आहे, जे हरिनाम आहे ते आपल्याकडे आलेले. पण खरंच जगाच्या बाजारात फुकट जर भेटलं तर त्याची किंमत कळत नाहीये. आपल्याला वाटतं सद्गुरू सद्गुरू. आता ह्या कलियुगामध्ये सद्गुरू नावाची नुसतं काय चाललेली या, सद्गुरू नावाचा सगळीकडे हे चाललेलं आहे, पण नेमकं सद्गुरू म्हणजे काय? बघा, भागवतामध्ये एक ओवी त्या दिवशी आमच्या महाराजांनी बाळाला म्हणायला शिकवली. माझी पाठ नाही म्हणून त्यांनी दिली बरं का, म्हणजे मला बघून म्हणण्याचा अधिकार नाही आहे, पण तरी पण मी म्हणून दाखवते तुम्हाला. ओम नमो अनादि हंसा, हंसरूपाची जगदीशा, तू सद्गुरु परमहंसा, परंपरेशा परिपूर्णा. म्हणले काय, तुमचा जो आत्मबोध आहे तो बोध म्हणजेच तुमचा गुरु आहे. बघा, आपण सगुण भक्ती करतो. आता आपण मगाशी पूजन वगैरे केलं, भाऊंनी सांगितलं की आपल्या महात्म्यांना ते रुचत नाहीये, तरी पण आपण करतो का? कारण की त्याच्यामध्ये त्यांचा तो अधिकार आहे.
आणि आपलं कर्तव्य आहे आपल्या गुरुचं पूजन करणं, आपल्या अंतःकरणामध्ये जी श्रद्धा आहे, भक्ती, कारण जोपर्यंत अंतःकरणामध्ये भक्ती प्रेम निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्याला तो आनंद उपभोगता येत नाही. कारण बघा, ज्ञान किती पण होईल, ज्ञान होऊन पोपटपंची करणारे भरपूर येतं, परंतु ते ज्ञान पचवता आलं पाहिजे आपल्याला. आणि ज्यावेळेस ते पचवतो आणि त्याच्यातून जो आनंद, कारण ज्ञान गिळून गावा गोविंद गा, कारण ज्ञान होऊन पण जर आपण प्रेम भक्ती करत असेल, कारण प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमाविन नाही समाधान. म्हणजे तुमच्या अंतःकरणामध्ये जर प्रेमच नसल तर काय तुमच्या भक्तीला करायचंय? कारण भक्ती प्रेम सुख निनवे अनिका पंडिता वाचका ज्ञानी असी. हे भक्ती प्रेम ज्याला लाभलं ना त्याला मग मान अपमान, जसं दादांना आत्ता सांगितलं की 100 एकर जमीन होती तरी धनाची आणि मानाची कधीच दादांनी ही केलं नाही, धन आणि मान यांना किंमत दिली नाही सहज. कारण जगात पिशाच्च अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाना निमग्न तो, सदा स्वतःच्या ब्रह्मानंदात राहणार, कुणाला कळून पण देणार नाही की मी कोणीतरी आहे. आणि ज्याला वाटतं ना मी कोणीतरी आहे तो काहीच नसतो बरं का. कारण बघा तुकोबाराय म्हणतात, उपाधी वेगळी तुम्ही निर्विकार, उपाधी वेगळी तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हा नाही, काहीच संसार तुम्हा नाही, उपाधी वेगळी तुम्ही निर्विकार, उपाधी वेगळी तुम्ही निर्विकार. काय म्हणले? अरे उपाधीच्या पलीकडचे तुम्ही निर्विकार स्वरूपाचे. आणि आपला महात्मा निर्विकार स्वरूपामध्ये राहून नित्य ब्रह्मानंदामध्ये तो आनंद उपभोगत होते. म्हणून आज मगाशी कीर्तनामध्ये का प्रवचनामध्ये भाऊंनी सांगितलं की नुसतं श्रीपाद बाबा श्रीपाद बाबा नाव जरी घेतलं तरी साधकाला अवस्था होऊ शकते का? अरे त्यांच्या नावामध्ये सामर्थ्य आहे, कारण ते देवासाठी जगले, स्वतःसाठी जगले नाहीये. त्यांनी फक्त भक्ती कशी करायची आणि समाजाला या सर्व संसारातून बाहेर कसं काढायचं याच्यासाठीच त्यांनी खटाटोप केला बरं का. काय त्यांनी स्वतःसाठी केलंय का? दादांप्रती आपली प्रेम भावना म्हणून सर्वांनी मिळून मंदिराची स्थापना केली, हा सभामंडप बांधला का तर या ठिकाणी भक्तिप्रेम उपभोगता यावा आपल्याला, जेणेकरून संवाद साधता यावा, आपला परमार्थ जगाला पण कळावा, या उद्देशाने आपण हे सर्व काही करतोय. परंतु जो खरा साधक असतो, जो महात्मा असतो, तो एकतर मौन होतो, म्हणजे काय बोलत पण नाही, आणि बोलायला लागला तर गप्प पण बसत नाही. म्हणतात की काय वेड्यासारखा, मग तो सगळ्यांना सांगतच सुटतो, कोणी पण येऊ द्या, ज्ञानी येऊ द्या, अज्ञानी येऊ द्या, खटनट कसले पण येऊ द्या, पण त्यांना तो सांगतो की तू आत्मबोध घे आणि भक्ती सुख उपभोग. कारण बघा, आपल्याला सर्वांना नाम प्राप्त झालंय, परंतु आपण म्हणतो की पारगावला जर गेलो तर तिथंच दादा येतं, किंवा देवासमोर त्यांच्या फोटोसमोर बसलो तरच दादा आहेत. पण हे बघा, माऊली सांगतात की काय, मजरदई सद्गुरू जेनी तारी लोहा संसार पुरू. माझ्या हृदयामध्ये तो परमात्मा, तो सद्गुरू बोध रूपाने नांदत आहे. कारण बघा, एक दिवस मला आत्ता त्या दिवशी मागच्या आठवड्यातच असाच प्रश्न पडला. म्हणजे माझ्याकडं भाऊंचं कीर्तन झालं बारामतीला आणि संध्याकाळी आम्ही दोन दिदी होत्या साधक, सकुंडे दिदीने अजून एक दिदी होती, आणि चर्चा करत बसलो आणि बसल्याच्या नंतर मला प्रश्न पडला की आपण म्हणतो मजरदई सद्गुरू म्हणतो, पण आपल्याला त्याची अनुभूती येते का? नुसतंच आपण म्हणतो माझ्या हृदयामध्ये आहे, माझ्या हृदयामध्ये आहे. पण हे बघा, ज्यावेळेस आपण चिंतन करतो, आपल्या अंतःकरणातून जे काही सद्विचार येतात ती एक साधूची संगत आहे, एक सद्गुरूची संगत आहे. कारण सद्गुरूच आपल्याला चालवत असतो, परंतु आपण विवेकावरती राहिलं पाहिजे. बघा, हृदयाच्या आकाशात बांधिला झोपाळा, वरी बैसले गुरुराज प्रेम भक्ती स्नेहाळा. हृदयाच्या आकाशात बांधिला झोपाळा. म्हणजे हृदयरूपी आकाशामध्ये मी माझ्या सद्गुरूंना ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ते बसलेले आहेत. म्हणून आपल्यासारखे साधक आज एवढा संसार आहे, एवढा भवसागर आपल्या पाठीमागं लागलेला आहे. कलियुगामध्ये सामान्य जीवाची बुद्धी भ्रमिष्ट झाल्यासारखी होती. नवे नवे पारमार्थिक माणसाची पण, ज्याला आत्मबोध प्राप्त झालाय, जो जीवनमुक्त स्थितीला गेलाय, त्याची बुद्धी पण भ्रमित होती आणि नको तो मार्गाला तो लागतो. परंतु बघा, जर आपण विवेकरूपी तीर्थावरती असल आणि आपल्या अंतःकरणामध्ये नित्य आपल्या सद्गुरूचं स्मरण असल, तर मगाशी कीर्तनात बाबांनी सांगितलं, अरे ब्रह्मदेव जरी आला ना, नवे नवे महाविष्णू जरी आला ना, तरी त्याच्या बुद्धीचा निश्चय तोडू शकत नाही. का? कारण बुद्धी निश्चय आत्मज्ञान, ब्रह्मरूपी भावी आपण आपण, ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण हरनिशी. म्हणले तुमच्या बुद्धीचा निश्चय झालाय ना, अरे तू एकदा सांगितलं ना की सूर्य पूर्व दिशेला उगवतो, आपल्याला अनुभूती आली सूर्य पूर्वच दिशेला उगवतो. तुम्ही जगाच्या बाजारात कुठेही जा, पूर्ण त्रैलोक्य जरी फिरून आला तरी काय सांगतात, पूर्व दिशेला सूर्य उगवतो. बरोबर का नाही? बुद्धीचा निश्चय.
तसं आपला बुद्धीचा निश्चय झाला पाहिजे. मी आत्मस्वरूप आहे, मी म्हणजे या उपाधीमध्ये अडकणारा कोणी नाहीये. आणि या बुद्धीचा निश्चय करण्याकरता आपल्या हृदयामध्ये नित्य आपल्या सद्गुरूंचं स्मरण पाहिजे बरं का. कारण भावाविन देव न कळे निसंदेह आणि गुरुविन अनुभव कैसा कळे. आपल्या अंतकरणात जर भाव असेल तरच आपल्याला देव कळणार आहे आणि देव कळण्यासाठी आपल्याला गुरुचं स्मरण नित्य पाहिजे. कारण सद्गुरुविना एक पद आहे, जुनं आहे, तेवढं म्हणते, माझी सेवा आटोपून घेते बरं का. सद्गुरुविना देव कळेना, अक्कल बाजारात मिळेना. सद्गुरुविना देव कळेना, अक्कल बाजारात मिळेना. नदी आहे लांबच वडी, पाण्याविना आहे कोरडी. नदी आहे लांबच वडी, पाण्याविना आहे कोरडी. पाण्याविना शोभा येईना, अक्कल बाजारात मिळेना. सद्गुरुविना देव कळेना, अक्कल बाजारात मिळेना. म्हणले अरे जो सद्गुरू आहे ना त्याच्याशिवाय देव कधीच कळणार नाही. जपी तपी ज्ञानी कितीही मोठे झाले तरी पण गुरुशिवाय देव कळणार नाही बरं का. गुरु देवच आहे आपण सर्वजण, भगवंत स्वरूपच आहे आपण, परंतु त्या भगवंताला जर ओळखायचं असेल तर जीवनामध्ये सद्गुरूची गरज आहे. जसं म्हणले अरे एखादी नदी, आता आपण पाहिलं, लांबची कशाला सांगायची, आपण भीमा नदी पाहिली ना, आपण कोरडी पडली होती, चंद्रभागा पण कोरडी पडली होती, पण आता तुम्ही गेलता ना वारीला, भरली होती पूर्ण का नाही? चंद्रभागेपाशी किती छान वाटत होतं. नदीला शोभा आहे, पात्र किती मोठं आहे, नदीचं पात्र किती मोठं आहे, किती खोल आहे, किती रुंद आहे याला महत्व नाही बरं का, किती लांब आहे याला महत्व नाही, तिच्यामध्ये पाणी आहे का नाही याला महत्व आहे. तसं म्हटले तुम्ही किती ज्ञानी आहेत, किती महान आहेत, किती तुम्हाला शास्त्राचं अध्ययन आहे याला महत्व नाहीये. तुम्हाला देव कळलाय का? आणि तो कळताना तुमच्या अंतकरणामध्ये सद्गुरू स्थित पाहिजे. म्हणून मज हृदयी सद्गुरू. म्हणून बघा यथामती यथावकाश दादांच्या कृपा आशीर्वादाने जी काही सेवा करण्याची संधी या ठिकाणी.